श्री साई मंदिराच्या गावकरी गेटवर सुरक्षा रक्षक आणि ग्रामस्थ यांचे काही ना काही कारणावरून वादविवाद होत असतात. ही नित्याचीच बाब झाली आहे. श्री साईबाबा संस्थान सुरक्षा विभाग कर्मचारी सुद्धा गावकरी गेटवर ड्युटी करताना जरा सावधानगिरीनेच कर्तव्य बजावत असतात. अनेकांचा त्या गेटनं जाण्याचा अट्टहास असतो, मात्र शिर्डी ग्रामस्थांनी हे गेट असल्याने आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ देखील याच गेटनं जाण्याचा प्रयत्न करतात आणि सुरक्षा रक्षकांना सुद्धा नियमांचं पालन करावं लागत असल्यानं त्या ठिकाणी वादाचा प्रसंग उद्भवतो. गावकरी आणि संरक्षण विभागात समन्वय राहावा याकरिता संरक्षण विभाग कायम प्रयत्नशील आहे. मात्र काही भाविक मूळचे शिर्डीचे नसताना देखील गावकरी गेटला येऊन विनाकारण सुरक्षा रक्षकासोबत वादविवाद करत असतात. असेच पिंपळवाडी येथील रहिवासी असलेले यशोधन गोरे यांनी गेटवर सुरक्षा रक्षकासोबत विवाद करून साईभक्त यांना दर्शनाकरिता सोडले होते. त्यानंतर संबंधित सुरक्षा रक्षकांनी याबाबत वरिष्ठांना माहिती दिली असता साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी अनोख्या पद्धतीने या प्रकरणाला हाताळत वाद केला म्हणून गोरे यांना आपल्या कार्यालयात बोलावून त्यांचा गांधीगिरी स्टाईलने शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केला. यशोधन गोरे यांना सुद्धा आपण केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाल्याची भावना निर्माण झाली आणि त्यांनी चक्क साईबाबांच्या चरणी 3100 रुपयांचं डोनेशन करत बाबांकडे आपल्या कृत्याची माफी मागितल्यानं सुरक्षा अधिकाऱ्यांच्या या अनोख्या गांधीगिरीचे सर्वत्र कौतुक होत असून गावकरी गेटवर वादविवाद करणाऱ्यांसाठी माळी यांनी वापरलेला नवा फंडा मात्र चांगलाच चर्चेत आलाय.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585. खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.